बघा आमच्याकडे काय आहे, सुरमई, बोंबील, बांगडा, प्रॉन्स, पापलेट सगळे आहे बघा आमच्याकडे एवढे.
प्लेट. आता आपण बनवू याची राजमाता सी फूड बिग थाळी.
कुठे? आपल्या सानपाड्यात. चला बनवूया आपण.
आता लावूया राजमाता सी सी फूड स्पेशल थाळी.
हा आहे पापलेट, हा दुसरा पापलेट, ही आहेत बांगडे, दोन बांगडे, दोन पापलेट, हा सुरमई, हा दोन सुरमई
ही गेली कोळंबी.
आणि ही आहे आपली बेबी सुरमई. हा बघा, ही अशी बेबी सुरमई.
चार बोंबील येतात.
हे ओलं बोंबील. हे बघा, आता हे ना आपलं थोडं कचुंबर, त्यासोबत सलाड फिश बरोबर खायला. हे असं सलाड थोडं थोडं असं. आणि ही ग्रीन चटणी, ग्रीन चटणी आणि हे त्याच्याबरोबर लिंबू.
इकडे कोथिंबीर.
चला, ही झाली आता आपली राजमाता सी फूड थाळी, स्पेशल थाळी.
स्पेशल थाळी.
आता ह्याच्यासोबत आपल्याला दोन करी येणार, फिशच्या दोन करी, राईस येणार आणि भाकरी, काही तांदळाची भाकरी, ज्वारीची, तंदूर रोटी किंवा चपाती, हे ह्याच्याबरोबर आठ येतात. त्यातली कुठली हवी असेल ते तुम्हाला देऊ शकतो आम्ही ह्याच्यासोबत. हां, आणि फिशची ह्या जर थाळीची तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर एक तास अगोदर आम्हाला फोन करून ह्याची ऑर्डर द्यायची, आम्ही तुम्हाला नंबर आमचा देऊ याच्यासाठी. ठीक आहे.
ओके. वा, एका थाळीमध्ये एवढं सगळं. ह्याच्यामध्ये सुरमई आहे, बेबी सुरमई आहे, पापलेट आहे, रावस पण आहे आणि बांगडा आहे, अ, ओले बोंबील आहेत, कोळंबी आहे, हे सगळं दिलंय मंडळी. एवढंच नाही तर इकडे बघा, तुम्हाला ग्रेव्ही दिलेली आहे अ, मच्छीची आणि सोबत राईस दिलेला आहे बाऊलभर. आणि इकडे बघा भाकरी, याच्यामध्ये बाजरी, ज्वारी, अ, च- चपात्या किंवा तांदूळ, ज्या तुम्हाला ऑप्शन पाहिजे ना ते तुम्हाला इथे मिळणार आहे मंडळी. ही थाळी आहे मंडळी मस्त राजमाता रेस्टॉरंट सानपाडा, जी मस्त अशी ही थाळी, काय सर्व्हिस आहे, जबर चटण्या वगैरे आणि अ, एकदम गार्निशिंग पण खतरनाक केलं आहे. हे तुम्हाला थाळी अ, सानपाड्यामध्ये मिळणार आहे. मी खाली नंबर आणि ॲड्रेस देईलच. ट्राय करूया मंडळी. पण प्रश्न पडला यातलं काय ट्राय करू मंडळी, एक से बडकर एक पदार्थ तिथे मंडळी. इथे आहे बेबी सुरमई. बेबी सुरमई तुम्ही पाहू शकता, एवढी मोठी सुरमई तुम्हाला मिळेल. बेबी सुरमई ट्राय करूया. आणि अ, अगदी ताजी ताजी सुरमई आपल्या अ, घाटी मसाल्यामध्ये बनलेली आहे. ट्राय करूया. सुपर. तुम्हाला इथे कोळंबी पण मिळेल. कोळंबीचा पण ऑप्शन तुम्हाला आहे इथे. हम्म. तर मसाला आहे एकदम स्टफिंग जबरदस्त आहे. मसाल्याची चव एकदम उत्तम आहे. तुम्हाला ऑप्शन बांगडा मिळेल, पापलेट मिळेल, सगळं काय मिळेल. ते भाकरी आहेत, ग्रेव्ही पण आहे. या ट्राय करा आणि ॲड्रेस खाली दिलेला आहे, कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि आवडल्यास नक्की शेअर करा. आणि आहेत नवी मुंबई, मुंबई कुठून नाही असताल तुम्ही या भागात आला की या थाळीचा आनंद नक्कीच घ्या.